फोन कोणाचा आला? अध्यक्ष आहे तो. ए ब- अध्यक्ष काय राव, पन्नास हजार घेऊन गेला या. हा तिकडे कधी पोरगी बघायची रे? हा बघतो आपण कवा. काय डोकं बिकं फिरलं का काय राव? अं, दिवस असं का नाही असंच घालवत जाऊ काय मी? नाही, तुम तुम्हाला वाटतंय का मी लग्न करावं असं वाटतंय का नाही मला सांगा बरं. बर बर बर. मग अं, अम, आपण ती आता आपण ते ते मोडलं ग लग्न.
कोणाचा फोन आला हे अजून? हॅलो.
हा बोला की.
अण्णा.
बोला की.
अहो ते काय झालं ते आम्हाला तुम्ही पन्नास हजार दिलेलं?
अ, राव त्यानं पन्नास हजार दिलेत बरं, अजून कशात काय नाही, उगाच का नाही ते अं, न दिल्यासारखं वाटायला लागले. बघतंय नाही कोणाच्या पोरगी.
नाही नाही, त्यानं प्रोसेस केल्या, पैसे सगळ्याला लागते हो. नवरा मरू नाही तर नवरी मरू, दक्षिणा मिळवण्याचं काम आहे, तसं त्या अध्यक्षाचं काम आहे.
अन पन्नास हजार होत नाही त्याला.
हा, नाही नाही, होतंय, झालंय, त्यानं म्हणलं मार्गी लावलंय हा.
हा.
पण विषय असा झालाय की अध्यक्षाचा मला एक दहा मिनिटापूर्वी फोन आलता आणि अध्यक्षानं सांगितलंय, अं, त्या मुलीचा वडील म्हणतोय म्हण असं की आपण येऊन माझ्या मुलीचं लग्न त्या गणाला वाटलं होण्यापेक्षा कॅन्सल केलं ते बरं झालं.
हा. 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 हा.
आणि आता काय असेल ते आपण जसं म्हणतेल तसं करायचं आहे.
हा. बर मग
मग अं, ते अध्यक्ष म्हणला मग अण्णाला फोन करून सांगा.
म-
मग मी काय तुम्हाला त्या दिवशी नीट बघितलं नव्हतं, त्याने त्याच्याकडे नंबर घेतला मी तुमचा.
हा मग मग आता तुमचं म्हणणं कसं काय आहे?
अं, माझं म्हणणं आहे तुम्ही मी मी तुम्हाला बघितलंच नाही, मला वर्ण सांगा. त्या दिवशी मुलगी बघायला आला त्यावेळेला मी बघितलंच असं वजर पण हीच म्हणून मला माहित नाही हो.
मग आता कसं करायचं सांगा बरं.
तुमची उंची किती आहे तुमची?
मस्त सहा फूट आहे की.
बर, सहा फूट उंची.
हा.
हा, आणि वजन?
आ, वजन मस्त का नाही म, आ- नव्वद ऐंशी आहे की.
ऐंशी नव्वद म्हणल्यावर शंभर किलो वजन आहे. तुम्ही तर काय खरं बोलताय, लगीन इतक्या दिवस झालं नाही म्हणल्यावर.
हा सहा फूट आहे राव. शं
हा, ते टकला बुटका ते जाड तुम्हीच का?
होय होय होय.
आणि काय राव, लाज आबरू आहे का नाही? लोकांच्या लेकराचा गळा का म्हणून होत बसताय सांगा बरं बघू तुम्ही.
का?
तुमची उंची राव तीन फूट, ढेरी अशी मग पुढं आल्या दोन फूट
अ, मग आ- आ- आली म्हणून काय?
आणि टक्कल पडले, निमी केस गेले ती, आणि आता लग्नाला बसलाय, वय आहे तुमचं पन्नास वर्ष.
आ तो अहो पुऱ्या मापाचं तुम्हाला काय काय ओळखू आलं नाही काय? हा.
हा लगा एक पाय ड- उमऱ्यात आहे आणि एक पाय लगा मग मसनात आहे आणि लग्नाला उठलाय लगा. आणि त्या ब- ब- मुलीच्या वडिलांना का म्हणून मला कोट्यात टाकले कोणा ठेवाय राव.
अरे राव मग काय मग असं बोलायला आलाय हो तुम्ही?
अहो तुमचं डेअरी आहे, वजन आहे तो तुमचं सतरा ऐंशी किलो वजन आहे बरोबर आहे, पण तीन फूट उंचीला ऐंशी किलो वजन माणूस कसा दिसतोय? माणसाकडे बघू तर वाटतंय का तोंडाकडे?
का?
लगीन करायला बसलाय.
अ, गा-
पन्नास दे नाही तर दोन लाख दे, तुझं लगीन होत नसतं.
का?
त्या अध्यक्षाला फोन लाव आणि विचार त्याला का म्हणतोय का, त्याला नाही म्हणून सांगितलं का म्हणून त्यानं माझ्या गळ्यात घातलं.
ए राव काय कसं बी करून का राव का ना मग तुम्ही हे करा की राव.
अहो बरोबर आहे, त्याने माझ्यावर जबाबदारी दिला, सगळं खरं आहे हो, पण एखाद्या लोकांच्या लेकराचा गळा ते कसा व्हायचा, त्याच्यापेक्षा गळ्याला दगड बांधून हिरीत टाकलेलं बरी नाही का?
ए यार राव त्याला पन्नास दिलं तुम्हाला देतो की काय असते तेव्हा
आता पन्नास काय दोन लाख दिलं तरी मी होय म्हणत नाही बघ.
का
नाही नाही मी होय म्हणत नाही, मी त्याला देऊच देत नाही तुला पोरगी.
लगा राव मग कसं काय हो?
ते अध्यक्षांनी तुम्ही बघून घ्या जावा, पन्नास दिलेलं नसेल तर पन्नास बोडलं म्हणून घरी बसा टाळ्या वाजवत.
मग मग म- मोडायला कसं गेलता तुम्ही तिथं?
कुठं चांगलं काम करायला खूप अडचणी असतात, पण वाईट काम करायला अडचणी नसतात.
हे बरं वाटतंय का तुम्हाला हे बोलणं?
कुठलं बरं काय बरं म्हणजे, अहो तुमच्याकडे तुम्ही दोन हजार दिलं म्हणून मोडलं,
काय राव आ-
आता त्या अध्यक्षाला दिल्यात तुम्ही दोन लाख, मला चार लाख देताय का? चार दिवसात लगीन करतो तुमचं.
अहो राव ती बरं दिले चला तुम मग पाहिजे का काय असेल ते असेल.
हा भावा, तुमचं जर चार दिवसात नाही लग्न झालं तर आपा हे मिसेस ठेवत नाही.
हा, दिले चला. हा बरं बघू बघू काय आपाचं बी बघू आता.
अहो त्याने शंभर टक्के जबाबदारी दिली आम्हाला आता.
नाही तर त्यानं केलं म्हणून तुम्ही बी करायला जावा.
नाही नाही आता हवं ऐकून घ्या ऐकून घ्या, चार मला दिलं,
हा
त्याला किती घालणार मला सांगा? पोरीला सोनं किती घालणार?
अहो सोनं अजून ठरू दे की तर तुम्ही राव अजून.
अहो तुम्ही ठरलंय जमा असं करा हो, समजा तुम्ही आपा म्हणल्यावर विषय घेऊ नका, तुम्ही सोनं किती घालणार? एक पाच तोळा घालणार का?
आ- पण ते आ माणसांची मांग आली पाहिजे का तुम्हीच का नाही पुढं कसं काय?
अहो त्याने मला जबाबदारी दिली हो. आणि काय हो अण्णा ऐकून घ्या, आता वय झालंय तुमचं, त्या सोन्याला मालक तर कोण पाहिजे का बरं?
हा हा
आपण आता पोरीला जर सोनं घातलं पाच तोळा समजा, आता दीड लाखाचं सोनं आहे, पाच किती होते तर किती लाख होते तर लय झालं तर साडेसात लाख रुपये होते.
हा हा हं. बरं
<coughs> बरं ती सोनं कुठं जाणार आहे का? मुलगी घेऊन येणार आहे ना आपल्या घरी.
बरं ही मान्य आहे.
हा
आता ही तुमचं आणि माझं बोलणं झालं.
हा
अहो पण त्यांनी मागडलं पाहिजे का तुम्हीच प- सोनं मागायला लागलाय?
हे तुमची असं माप काढण्यामुळं अण्णा आजपर्यंत लग्न झाला झालं नाही. आणि मी सांगतो तुम्हाला, हे पिकल्या मिशा शपथ घेऊन सांगतो, त्यामुळं तुमचं सुद्धा इथून पुढे लग्न होणार नाही. मी काय तुमचं लग्न करायला भानगडीत पडत नाही, तुम्हाला काय करायचं तिकडे करा जावा, नाहीतर तुम्ही रोज संघ बांधून लगीन करा जावा, नसेल तर अजून कुठल्या त्या एखाद्या गाढवा संघ लगीन करा.
आ- अहो पर का नाही, अहो त्या बैठकीत बसल्याशिवाय आ, तुम्हीच म्हणताय राव ना एवढं घाला आणि तेवढं घाला, आ, त्यांना कळायला तर पाहिजे की.
अरे बाबा पण मी तुला सांगतोय ना, मला सगळी जबाबदारी दिली त्याने, माझी मी बघतो तुला कुठं काय, मला तुझ्या संग बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, गप्पा मारायची नाही, त्या विषय कट कर. मला तुझं चार लाख बी नको आणि ते सोनं बी नको, तुझं लगीन बी करायचं नाही.